नमस्कार मित्रांनो, मी आशिष आणि पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या मराठी तंत्रज्ञान म्हणजेच Tech in Marathi या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फेसबुक, जीमेल, गुगल यांच्या password हॅकिंगविषयी थोडंसं बोलणार आहोत. आणि मी तुम्हाला या ठिकाणी हॅकिंग नाही शिकवणार आहे, पण त्याच पद्धतीचा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, त्या पद्धतीचा एक छोटासा ट्युटोरियल करून दाखवणार दाखवणार आहे. तर बऱ्याचदा काय होतं मित्रांनो की आपण जीमेलचं, फेसबुकचं किंवा इतर कोणते अकाउंट ऑनलाईन वापरत असतो, कम्प्युटरवरती ते यूज करत असतो आणि आपल्याला सवय अशी असते की आपण password सेव्ह केलेला असतो आणि आपल्याला कम्प्युटरवरून ते अकाउंट लॉग इन करायला काही त्रास नाही होत, कारण आपण ज्या ज्यावेळेस I D टाकतो त्यावेळेस ॲटोमॅटिकली तो password सेव्ह असतो आणि अकाउंट लॉग इन होतं. पण बऱ्याचदा असं होतं की आपण असं का करता करता आपण आपला पासवर्डच विसरून जातो आणि आपल्याला माहिती असतं की हा password या ठिकाणी एंटर केलेला आहे, पण नक्की त्या पासवर्डमध्ये काय वर्ड्स आहेत, काय नंबर्स आपण वापरलेले आहेत आणि तो password आपल्याला पुन्हा जर हवा असेल किंवा आपल्याला एखाद्या दुसऱ्या डिव्हाइसवरून लॉग इन करायचा असेल तर आपल्याला password माहिती असणं गरजेचं असतं. तर ही password आपल्याला रिसेट करण्यासाठी एक दुसरी प्रोसेस देखील दिलेली असते पर्टिक्युलर त्या त्या वेबसाईटने, पण आपल्याला त्या सगळ्या गोष्टींमध्ये न पडता एका सेकंदामध्ये आपल्याला आपण सेव्ह केलेला password जर हवा असेल तर तो कसा काढायचा हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि मनापासून एक तुम्हाला रिक्वेस्ट आहे मित्रांनो की या गोष्टीचा उपयोग तुम्ही कृपया वाईट कारणासाठी करू नका. फक्त एज्युकेशनल पर्पोज आणि एक काहीतरी तुम्हाला छानशी माहिती असावी म्हणून मी तुम्हाला याविषयी व्हिडिओ देत आहे. तर आपण सुरुवात करूयात. आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी आपण आपल्या ब्राउझरवरती जाऊयात. मी क्रोम यूज करतो आहे म्हणून मी क्रोममध्ये आलेलो आहे. आणि समजा जर मला असं हवा असेल की मी जीमेल यूज करतो आहे, मला जीमेलचा password हवा असेल तर मी जीमेल डॉट कॉम वरती जातो. या ठिकाणी माझे काही अकाउंट्स इथं दिसत आहेत आणि मी त्यातल्या एका अकाउंटवरती क्लिक करतो. अकाउंटवरती क्लिक केल्यानंतर माझं अकाउंट समोर दिसतो आहे, माझं I D दिसतो आहे आणि त्याखाली ॲटोमॅटिकली एंटर्ड झालेला password दिसतो आहे. या जागेवरून, या ठिकाणाहून मी माझा अकाउंट साइन इन करू शकतो, परंतु जर मला हा password माहिती नसेल तर मी दुसऱ्या ठिकाणच्या किंवा दुसऱ्या डिव्हाइसवरून लॉग इन करू शकणार नाहीये. आणि मला हा password पुन्हा जर हवा असेल किंवा हा password मला पाहिजे असेल तर मी काय करणार आहे, एक छोटीशी पद्धत आहे. ज्या ठिकाणी हा password एंड होतो त्या जागेवरती आपल्याला एक राईट क्लिक करायचं आहे आणि राईट क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर जे काही विंडो येणार आहे, जे छोटासा चार्ट येतो आहे त्याच्यामध्ये सगळ्यात शेवटी इन्स्पेक्ट म्हणून एक आपल्याला ऑप्शन दिसतो आहे. या इन्स्पेक्टवरती जाऊन एक क्लिक करायचं आहे आणि इन्स्पेक्टवरती क्लिक केल्यानंतर या बाजूला काही स्क्रिप्ट आपल्याला दिसते आहे लिहून आलेली. आपल्याला या स्क्रिप्टमध्ये पासवर्ड लिहिलेला वर्ड शोधायचा आहे. मी तुम्हाला ॲरो दाखवतो आहे, इथे टाईप, टाईपच्या बरोबर पासवर्ड असं लिहिलेलं आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, हा फक्त पासवर्ड जो पर्टिक्युलर वर्ड आहे हा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि या वर्डला आपल्याला डिलीट करून या ठिकाणी कुठलेही रँडमली वर्ड्स आपल्याला टाईप करायचे आहे. मी या जागेवरती वन टू थ्री इतकं टाईप करतो. लक्षात असू द्या मित्रांनो, टाईपच्या समोर असलेल्या पासवर्डलाच आपल्याला चेंज करायचा आहे. या जागेवरती अनेक ठिकाणी पासवर्ड पासवर्ड असे वर्ड्स लिहिलेले आहेत, पण आपल्याला टाईप वर्डच्या समोरचे जे पासवर्ड लिहिलेलं आहे त्याच ठिकाणी हे चेंजेस करायचे आहे आणि फक्त पासवर्ड हा वर्ड तिथनं काढायचा आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला हवे असलेले काहीही वर्ड किंवा वन टू थ्री जे काही तुम्हाला ए बी सी जे काही तुम्हाला रँडमली टाईप करायचं आहे ते इथं टाईप करायचं आणि ब्लँक पेजवरती येऊन एक सिंगल क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता ज्या जसंही मी या ठिकाणी ब्लँक जागेवरती येऊन सिंगल क्लिक केलेला आहे आणि हा जो पासवर्ड बिंदूंच्या स्वरूपात होता, स्टारच्या स्वरूपात आपल्याला इथं इनविजिबल दिसत होता, तो पासवर्ड पूर्णपणे टाईप होऊन आपल्याला पासवर्डच्या बॉक्समध्ये दिसतो आहे आणि आपल्याला कळू शकतं की आता या आय डीला कुठला पासवर्ड आपण यूज करत होतो किंवा कुठला पासवर्ड आपण सध्या या ठिकाणी टाईप केलेला आहे. आणि या अशाच या ट्रिकच्या द्वारे तुम्ही तुमचा पासवर्ड किंवा विसरलेला पासवर्ड तुम्ही पुन्हा रिकवर करू शकता. आणि इतकं तुम्हाला झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला काय करायचं आहे, ज्या जागेवरती तुम्ही पासवर्ड काढून वन टू थ्री असं टाईप केलेलं होतं ते वन टू थ्री पुन्हा डिलीट करायचं आहे आणि त्या जागेवरती पुन्हा पासवर्ड हा वर्ड टाईप करायचा आहे आणि पुन्हा रिकाम्या जागेवरती येऊन एक सिंगल क्लिक करायचा आहे. हे पहा, जसं तुम्ही क्लिक कराल शो झालेला पासवर्ड पुन्हा इनविजिबल झालेला आहे आणि आता इथं काय पासवर्ड आपण वापरत होतो हे कळत नाहीये. आणि अशाच पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, आता हे झालं गुगल अकाउंटचं, जीमेल अकाउंटचं. सेम प्रोसेस आपल्याला पाहायची आहे फेसबुक अकाउंटची. त्यासाठी मी फेसबुकला जातो आहे आणि फेसबुकला या जागेवरती हा माझा I D दिसतो आहे आणि या जागेवरती माझा पासवर्ड आहे. आता हा पासवर्ड जो मी इथं वापरत आहे हा पासवर्ड मी विसरलेलो आहे आणि मला पुन्हा हा पासवर्ड रिकवर करायचा आहे. या जागेवरती सांगितल्याप्रमाणे पुन्हा राईट क्लिक करायचं, इन्स्पेक्टवरती क्लिक करायचं आणि ही टेक्स्ट आपल्याला पुन्हा दिसल्यानंतर आपल्याला यामध्ये हे पहा, टाईप आपल्याला पासवर्ड हा वर्ड शोधायचा आहे, परंतु पासवर्डच्या आधी टाईप हे असणं गरजेचं आहे, टाईप हा वर्ड असणं गरजेचं आहे. तर या जागेवरती मी पुन्हा पासवर्डला डिलीट करतो, randomly one two three type करतो आणि रिकाम्या जागेवरती येऊन एक क्लिक करतो. आणि जसं मी रिकाम्या जागेवरती क्लिक केलेलं आहे या ठिकाणी पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही माय password is here, हा पासवर्ड माझा आहे आणि हा पासवर्ड या जागेवरती शो करतो आहे. आणि माझा पासवर्ड मला भेटल्यानंतर मी पुन्हा एकदा हा पासवर्ड हाईड करणार आहे. जेथे आपण वन टू थ्री टाकलं होतं ते मी डिलीट करतो आणि पुन्हा एकदा पूर्वीचा जो वर्ड होता पासवर्ड म्हणून तो टाकलेला आहे आणि एक क्लिक. हे पहा, पासवर्ड टाकल्यानंतर पुन्हा पासवर्ड हाईड झालेला आहे आणि या जागेवरती आता पासवर्ड शो करत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बऱ्याच ठिकाणी तुम्ही जितके काही वेबसाईट्स वापरत असाल, जितक्या काही साईट्सवर तुमचे अकाउंट तुम्ही केलेलं असाल आणि तुम्ही प्रत्येक वेळी पासवर्ड विसरत असाल तर तुम्ही या पद्धतीने या ट्रिकद्वारे तुम्ही तुमचा पासवर्ड रिकवर करू शकता. पण पुन्हा एकदा माझी हंबल रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्ही कृपा करून याचा दुरुपयोग करू नका. बऱ्याचदा आपलं असं होतं, एखाद्या व्यक्तीचा कम्प्युटर आपल्याकडे असतो किंवा आपण काही ठिकाणी बऱ्याचदा सायबर कॅफेमध्ये यूज करत असतो, बऱ्याचदा दुसऱ्याचा कम्प्युटर हाताळत असतो आणि चुकून बऱ्याच जणांकडनं तो पासवर्ड त्यांचा सेव्ह झालेला असतो. आपण याचा पासवर्ड, कोणाचाही पासवर्ड अशा पद्धतीने काढू शकतो आणि त्याचा दुरुपयोग नक्कीच करता येऊ शकतो. कृपा करून या माहितीचा उपयोग तुम्ही फक्त एज्युकेशनल पर्पजसाठी किंवा काही चांगल्या कामांसाठी तुम्ही करू शकता, चुकीच्या कामांसाठी या गोष्टीचा उपयोग तुम्ही करू नका. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल आणि अशाच पद्धतीच्या टिप्स आणि ट्रिक्ससाठी त्या देखील मराठी भाषेमधून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांबरोबर शेअर देखील करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत धन्यवाद.